हे नागपूर केंद्र आहे. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गेल्या दहा वर्षात शेतकऱ्यांचं उत्पन्न आणि अन्नधान्याचं उत्पादन वाढवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं सहा उपाययोजना केल्या असल्याचं केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज लोकसभेत सांगितलं. दोन हजार तेरा चौदामध्ये अन्नधान्याचं उत्पादन दोनशे शेहेचाळीस दशलक्ष टन होतं, ते आता तीनशे त्रेपन्न दशलक्ष टन झालं आहे. तर डाळींचं उत्पादन सोळा दशलक्ष टन होतं, ते आता पंचवीस दशलक्ष टनांपेक्षा जास्त झाल्याचं चौहान यांनी सांगितलं. यामध्ये उत्पादन वाढवणं, खर्च कमी करणं, नुकसान भरपाई देणं आणि शेतकऱ्यांच्या उत्पादनांना योग्य किंमत आणि उपाययोजनांचा समावेश असल्याची माहिती त्यांनी दिली. दरम्यान सत्ताधारी पक्षाच्या खासदारांनी अनेक गोष्टी नमूद केल्या, मात्र बावीस एप्रिल रोजी पहलगाममध्ये हल्ला का आणि कसा झाला याचं उत्तर मिळालं नाही, असं काँग्रेसच्या खासदार प्रियंका गांधी यांनी म्हटलं. पहलगाममध्ये इतके पर्यटक येतात, तिथं सुरक्षा दलं का नव्हती असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या हल्ल्यामागे असलेल्या टीआरएफ या दहशतवादी संघटनेनं दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या काळात काश्मीरमध्ये पंचवीस दहशतवादी हल्ले केले. मात्र भारत सरकारनं या संघटनेचा समावेश दहशतवादी संघटनांच्या यादीत दोन हजार तेवीसमध्ये केला. यामागची कारणं काय असंही गांधी यांनी विचारलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यासंदर्भात गुप्तचर विभागाच्या अपयशाची आणि सुरक्षा व्यवस्थेत झालेल्या त्रुटींची जबाबदारी कोण घेणार असा सवाल समाजवादी पक्षाचे खासदार अखिलेश यादव यांनी आज लोकसभेत ऑपरेशन सिंदूरवरच्या चर्चेदरम्यान उपस्थित केला. भारताची सशस्त्र दलं पाकिस्तानला कायमचा धडा शिकवू शकत होती, तेव्हा सरकारनं माघार का घेतली असंही त्यांनी विचारलं. शस्त्रसंधीची घोषणा सरकारनं करण्याऐवजी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली असं सांगून त्यांनी सरकारवर टीका केली. जनतेच्या तक्रारींचं निराकरण करण्याच्या दृष्टीनं दर महिन्यातील पहिला सोमवार लोकशाही दिन म्हणून आयोजित करण्यात येतो. त्यानुसार सोमवार चार ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता नागपूर महानगरपालिका मुख्यालयातील डॉक्टर पंजाबराव देशमुख स्थायी समिती सभागृहात लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलंय. विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित विभागीय लोकशाही दिनात प्राप्त तक्रारींचं मनपात होणाऱ्या लोकशाही दिनात निकाली त्या काढल्या जातील. पावसाळ्यात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित होतो. खांब पडणे आणि तारा तुटणे अशा समस्या मोठ्या प्रमाणावर उद्भवतात. अशावेळी नेमकी काय समस्या आहे आणि ती कुठे आहे याची माहिती ग्राहकांना पटकन मिळत नाही. या गोष्टी लक्षात घेऊन महावितरणनं एक नवीन उपक्रम सुरू केलाय. या ॲप आणि चॅटबोटमुळे आपल्याला विजेच्या बिलाची माहिती, बिल भरणा, तक्रारी नोंदवणं आणि नवीन वीज जोडणीची माहिती एका क्लिकवर मिळणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.